निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचे कुलदैवत मल्हारी मार्तंड देवाच्या कृपाशीर्वादाने मल्हारी म्हाळसाकांत पंचकुंडात्मक महायज्ञ याग सोहळा व महाप्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक खंडोबा महाराज भक्तमंडळ व कसबे सुकेणे ग्रामस्थांनी दिली आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेराव महाराजांची विविध गावोगावी यात्रोत्सव साजरा करण्यात आला. तर महाराष्ट्रातील गावागावात 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. चंपाषष्ठीचे औचित्य साधून राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते व यज्ञ पूर्णाहुती यज्ञाचे पुरोहित कुलकर्णी बंधू गुरुजी नांदुर्डीकर यांचे विद्यावाचस्पती पौरोहित्यातून व महाराजांच्या प्रवचन सोहळा 18 डिसेंबरला सोमवारी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत संपन्न करण्याचे योजिले असून त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील व पंचक्रोशीतील भाविकांनी याचा लाभ घ्यावा. बाबुराव जाधव यांच्या निवासस्थानी काशीमाळी मंगल कार्यालयासमोर कोकणगाव रोड, कसबे सुकेणे येथे होणार आहे. स्टार न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.